किती गेले काळाच्या युगात अनेक कला लोप पावत गेल्या, पण कुस्ती कोणी संपवू शकलं नाही. आज क्रीडा मंत्री महोदय या मैदानासाठी हजर आहे. आम्ही काकासाहेब पवार यांच्या मार्गदर्शनाखाली या महाराष्ट्राच्या कुस्तीची सेवा तीस वर्ष केली. या महाराष्ट्राचे ज्येष्ठ कुस्ती निवेदक शंकरअण्णा पुजारी यांनी, आणि शंकरअण्णा पुजारी मी बोलतोय ते मान्य असेल तर जोरदार टाळ्या करचा. आणि मी स्वतः कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्या नावाने काकासाहेब पवार, दत्ताभाऊ गायकवाड, त्याचबरोबर आमचे गरुडभाऊ या सर्व वस्ताद मंडळींच्या शुभहस्ते आताच मंत्री महोदयांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनाची खऱ्या अर्थानं मंत्री महोदयांनी दखल घ्यावी.
निवेदन.
खरोखर एकोणीसशे नव्वद ब्याण्णव कालखंड आम्हाला आठवत नाही, पण आज काकासाहेब पवार इथं हजर आहेत. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कुस्तीला मरगळ आली होती, पण मरगळलेली कुस्ती कुस्ती कॉमेंट्रीच्या माध्यमातून उभा करण्याचं काम शंकरअण्णा पुजारी यांनी केलं. एक्क्याण्णव ब्याण्णव पासून दोन हजार तेवीस पर्यंत एवढा मोठा खडतर प्रवास केला कुस्तीसाठी. आज रिटायरमेंट घेतलेले अण्णांना शिवछत्रपती पुरस्कार मिळावा एवढी सर्वांची विनंती आहे मंत्री महोदयांकडे. धन्यवाद. भागवत सर बोला.
युवा युवा महाराष्ट्र केसरी किशोरजी नखाते उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. किरण मोरे एक मुलींसाठी फार सुंदर त्यांनी वास्तू उभारलेली पुण्याला उपस्थित झालेले. त्याचबरोबर कुमार शेलार अनेक वेळेला महाराष्ट्र चॅम्पियन आहे, इंटरनॅशनल पैलवान आहे कुमार शेलार. कृष्णा फिरंगे इंटरनॅशनल पैलवान यांचा भाचा इथं उपस्थित झालेला आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. दत्ता तेल सहा सव्वा सहा फूट उंचीचा पैलवान. युवराज त्यांनी सांगितलं पिक्चर मधला हिरो होणार का नाही म्हणून सांगितलं त्यानं, पण हा शाहरुख खानचा बॉडीगार्ड होता. नोंद घ्या सगळ्यांनी. मोऱ्या उंचीचा नगर ओ बाबा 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 बल्ले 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 भारत मधले कडक कब्जा, सगळ्यांची धाकधूक गोळा केली. माऊली कोळेकर हजर झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. maharashtra चॅम्पियन संजय बापू जंगाळे पंच कुस्तीला. जोश आणि जल्लोष चाललेला आहे बाहेरून. त्याचे पाठीराखे म्हणायला लागलेले धर पकड उचल म्हणून. हो, बारामतीचं शारदा प्रांगण खचाखच भरलेले.
जय दादा म्हणत होते, प्रेक्षक येतील का येतील का? जय दादा पवार, एकदा नजर फिरवा, फक्त नजर फिरवा, काय खचाखच भरलेलं आहे मैदान. हे कसं बघ, ही किमी आहे मान्य जय दादा पवार आणि बारामती तालुका तरुण संघाची. हो.